मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत उद्या तो मार्कशीटचा बॉम्ब वसुआत्या आणि रम्या नक्कीच फोडणार आहे. म्हणजे उद्याच्या भागामध्ये होतं काय, ज्यावेळेस पार्थला कळतं की युग फेल झालाय, तो त्याला ओरडत असतो की तू फेल झाला, तू कसा फेल झाला असं विचार असतो. मात्र त्याच वेळेस रम्या तिथे येते, ती म्हणते त्याने आपल्याला सांगितलं आणि तेवढं मान्य आहे, मात्र नंदिनीला तर हे माहित होतं ना तो फेल झालाय, तिने तरी आपल्याला कुठे सांगितलंय. मग मात्र काहीच कळत नाही कोणा काय चाललं ते. लगेच रम्या जाते मानिनीकडे, ती म्हणते या घरात जो खोटं बोलतो त्याला शिक्षा होते ना, मला पण न्याय पाहिजे, नंदिनी आपल्याशी खोटं बोलली आहे. मग मात्र तिथे ते काव्या, काव्या म्हणते रम्याला, रम्या मोहितेंच्या मुलीवर खोटं बोलण्याचे आरोप करू नको, आमच्यावर ते संस्कार नाही आहेत. रम्या म्हणते मोहितेंचे काय, तुमच्याबद्दल काय, संसाराबद्दल काय बोलावं. दोघींचे भांडणं सुरू होतात, मात्र पार्थ मोठ्यानं ओरडतो आणि इथे म्हणजे उद्याच्या भागात काहीतरी ट्विस्ट घडणार हे नक्की कळतंय. मग पुढे काय होणार जाणून घेण्यासाठी मात्र चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं पुढे काय होईल, नंदिनी खरं अडकेल का काव्य अडकते? कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.